उत्तर प्रदेशामध्ये लखीमपूर येथे शेतकरी आंदोलन करत असताना केंद्रीय मंत्र्याच्या मुलाने अमानुषपणे गाडी चालवून आणि जवळपास 8 शेतकऱ्यांना या ठिकाणी चिरडून टाकलेलं आहे. अत्यंत अमानुष अशी घटना ही त्या ठिकाणी घडली. संपूर्ण देश या घटनेमुळे हळहळलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जणू काही या देशातल्या जनतेच्या भावना ह्या बधीर झाल्या आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने या सगळ्या लोकांना पाठीशी घालणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून या महाराष्ट्राचे अतिशय कणखर असे नेते, देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी 11 तारखेला या घटनेच्या निषेधार्थ एक संपूर्ण महाराष्ट्र बंदचं या ठिकाणी पुकारलेलं आहे. महाराष्ट्र बंदसाठी आवाहन केलेलं आहे. सिन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्यामध्ये सामुदायिक निर्णय घेण्यात आला की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याचा बंद हा यशस्वी या ठिकाणी पाळण्यात यावा यासाठी तिथले जे व्यापारी आहेत किंवा तिथले जे संघटनेचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत यांच्याशी समन्वय साधून आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने हे आंदोलन हा बंद या ठिकाणी यशस्वी करावा अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. सध्या देशामध्ये भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने राजकीय सत्तेचा गैरवापर करत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. राज्यामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री, कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वेगवेगळ्या कारखान्यावरती धाडी टाकणे, त्यांना एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग करणे अशा प्रकारचं सत्र या महाराष्ट्रामध्ये फक्त बीजेपी सोडून इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर होत आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा प्रकारचं काम करणं हे चांगलं नाही, राजकारणात शोभत नाही आणि एखादा कारखाना उभा करणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. गावची ग्रामपंचायत, सोसायटी नीट चालवता येत नाही आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांना कारखाने चालवता आले नाही, उभे करता आले नाही. परंतु जे करतात ते चांगलं काम करतात, शेतकऱ्यांना न्याय देतात, कारखाने उभे करतात, रोजगार उपलब्ध करून देतात. त्यांच्याही विरोधामध्ये चौकशी आणि धाडसत्र, इन्कम टॅक्सचं धाडसत्र, ईडीची चौकशी अशा सगळ्या वेगवेगळ्या मार्गाने हॅरेसमेंट करण्याचं जे काही काम सुरू आहे देशामध्ये ते अत्यंत घृणास्पद आहे, निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सगळ्यांचा परिपाक म्हणून उद्याचा जो 11 तारखेचा आमचा बंद आहे तो 100% आम्ही यशस्वी करू आणि या पुढच्या काळामध्ये आंदोलनात्मक दिशेने आणखी आंदोलन तीव्र करण्यासाठी पक्षाचा आदेश या राज्यातून आल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढून आणि हा निषेध निश्चितपणे नोंदवल्याशिवाय राहणार नाही. माझी सिन्नर तालुक्यातील सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आज उत्तर प्रदेशामध्ये घडली, काल उद्या पुन्हा आणखी कुठल्या राज्यामध्ये घडेल, परवा महाराष्ट्रामध्ये घडेल. आणि अशा प्रकारे आपण जर या ठिकाणी भावना दाबून ठेवली किंवा अशा प्रकारे जर आपण गप्प बसून राहिलो किंवा आपलं काही नुकसान झालं नाही, इतर राज्यामध्ये झालंय, तर ते त्याला न्याय मिळणार नाही. त्यामुळे समाजातली ही संपूर्ण जी काही विकृती आहे ती नष्ट करण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे आणि याचा निषेध अतिशय समर्थपणे नोंदवला पाहिजे, अशी माझी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि म्हणून उद्याच्या बंदमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि हा बंद यशस्वी करावा असं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंदचं घोषणा महाविकास आघाडीने या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय आमचे नेते, या देशाचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी देखील हा महाराष्ट्र बंद 100% यशस्वी करण्याचा आदेश आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिले. आणि म्हणून या निमित्तानं मी तालुक्यातील तमाम जनतेला आणि आमच्या तमाम व्यापारी वर्गाला विनंती करणार आहे का ज्या UP सरकारमध्ये ज्या बळीराजाच्या अंगावर गाडी घालून बळीराजाला गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, ज्या गाड्यांखाली अनेक लोक मृत्युमुखी पडले, खरं तर केंद्र सरकारकडनं भाजप शासित या सरकारकडून अशा प्रकारची अपेक्षा नव्हती. भाजप सरकारनं जे वर्तन शेतकऱ्यांच्या बरोबर केलं त्याच्या बाबतीत आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं का हा जालियनवाला बागाचा जो हत्याकांड झाला त्याहीपेक्षा मोठा हत्याकांड भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी UPमध्ये केला. UP सरकारमध्ये माजलेल्या एका मंत्र्याच्या मुलाने गरीब आणि न्याय हक्कांसाठी रस्त्यावर येणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घालून त्यांना चिरडणं ही बाब अतिशय गंभीर आहे, ही बाब निषेधार्ह आहे. आणि केवळ त्याची निषेधाची भावना या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी केली. म्हणूनच या सरकारने आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार आणि त्यांच्या भगिनी यांच्या घरादारावर या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या धाडी टाकण्याचं काम निश्चित या सरकारने केलं, त्याचा देखील निषेध आम्ही या ठिकाणी करतो. पण उद्याच्या या बंदमध्ये सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेने सहभागी व्हावं, सिन्नर तालुक्यातील तमाम व्यापारी वर्गाने सहभागी व्हावं आणि आपापली व्यवसायिक दुकानं उद्याच्या दिवस या शेतकऱ्या राजासाठी, या शेतकरी राजासाठी, ज्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला, जे शेतकरी मृत्युमुखी त्या ठिकाणी पडले त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी एक दिवसाचा बंद हा संपूर्ण व्यापारी वर्गाने आणि या जनतेने पाळावा अशा प्रकारच्या अपेक्षा आणि विनंती या निमित्ताने या ठिकाणी मी आज करतो.